मला संगमनेर सेवा समितीच्या वतीने मला उमेदवारी मिळाली, मला मनस्वी खूप आनंद झालेला आहे. खरं म्हणजे एक चांगलं विजन घेऊन संगमनेर सेवा समिती आज आपण संपूर्ण संगमनेर शहरामध्ये एक विजन घेऊन नागरिकांपुढे जात आहोत. संगमनेर सेवा समितीच्या वतीने आपल्याला काम करायचं आहे आणि सेवा समिती बरोबरच राहायचं आहे, असे जे नागरिकांची जी भावना तयार झालेली, ही भावना पाहता खरोखर मनाला खूप आनंद होत आहे. 2016ला निवडणूक झाली आणि 2019 पर्यंत आम्ही प्रभागातले जे काही प्रलंबित प्रश्न होते ते सर्व प्रश्न आदरणीय दुर्गाताई तांबे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण केलेले आहे. आणि आता त्यानंतर जे किरकोळ जे काही कामं राहिले होते ते सुद्धा आम्ही, कसं होतं, प्रशासकीय अनुभव असल्यामुळं नागरिक 4 वर्षे पण निवडणुका नव्हत्या, पण नागरिकांच्या ज्या अडचणी असायच्या ते नागरिकांचे फोन आल्यानंतर आम्ही त्या अडचणी सोडवण्यासाठी वेळप्रसंगी शिवंना सुद्धा जाऊन भेटणं, ते काम करून घेणं, हे काम आम्ही प्रशासकीय काळामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे मला नाही वाटत का आता भविष्यात येणाऱ्या काळामध्ये जनतानगरमध्ये आम्हाला एक विजन आहे, काय जनतानगरमध्ये अजून काही कामं करायचे आहेत आणि ते कामं आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये देणारच आहोत. त्यामुळं एक जनतानगरमध्ये, जनतानगर असेल, चैतन्यनगर असेल, इंदिरानगर असेल, या भागातील जे कामं आहेत ते आम्ही पूर्णपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते पूर्ण करू. मी नागरिकांना एकच आवाहन करेल, 5 वर्ष आपण खूप चांगलं काम केलेलं आहे. आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली आणि दुर्गाताई नगराध्यक्षांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम संगमनेर शहरामध्ये झालेलं आहे. आणि ह्याही पुढील काळामध्ये हीच विकासाची गंगा आपल्याला संगमनेर शहरात आणायची आणि प्रभागामध्ये मी प्रभागामधील नागरिकांना एवढंच आवाहन करेल का आपण ज्या पद्धतीने आपला जो प्रभाग एक परिवार म्हणून आपण जो ठेवला तीच परंपरा ही पुढील काळामध्ये प्रभागातील सर्व नागरिक, सर्व मतदार ही परंपरा कायम ठेवतील आणि आपला प्रभाग आपल्या ताब्यातच राहील. ह्या दृष्टिकोनातून एक चांगलं व्हिजन सर्व मतदारांच्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आमच्या डॉक्टर अनुराधा सातपुते ह्या सुद्धा आता यांना सुद्धा उमेदवारी मिळालेली आहे आणि नगराध्यक्ष म्हणून मैथिलीताई यांना उमेदवारी मिळाली आणि मी स्वतः विश्वास मुर्तडक, आम्हाला तिघांना उमेदवारी आणि ह्या भागातील सर्व मतदार ह्या तिघांना भरघोस मताने निवडून देतील. कारण आम्ही जसं फिरतोय, एक मतदारांमधला जो उत्साह आहे, जो विश्वास आहे, हा विश्वास कायमस्वरूपी मतदारांनी टिकून ठेवलेला आहे. त्याचाच आनंद आम्हाला या ठिकाणी होत आहे.